त्याची कुंड आहे मस्त छानपैकी.
हा तुमच्या घरात बोला, मी तुमच्या गाडीत.
हे कपिलधारा तीर्थक्षेत्राजवळ एक असं जात आहे. आपल्याला याची आख्यायिका माहीत नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून जरूर सांगा. भोले शंभो, हर हर महादेव.
शंभो हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण वन डे पिकनिकला निघालो आहोत नाशिकहून, जवळच आहे, तर आता आपण जात आहोत. चला तर जाऊया. पहिले पेट्रोल टाकून घेऊया, मग हवा चेक करूया, मग पुढे जाऊया. नंतर तुम्हाला वाटेत मी सांगतो का आपण कुठे जाणार आहोत. चला तर जाऊया.
जाऊया.
आता आपण पेट्रोल टाकत आहोत. अशा प्रकारे आपण 40 लिटर पेट्रोल टाकलेलं आहे. आता आपल्या गाडीत काका नायट्रोजन हवा भरत आहे. आपण पेट्रोल भरल्यानंतर आपण नायट्रोजन हवा भरत असतो प्रत्येक वेळेस. अशा प्रकारे नायट्रोजन हवा भरली का आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. चला तर जाऊया. मित्रांनो, आता आपण पेट्रोल टाकून झाले. आता आपण नाशिक मुंबई हायवेला मार्गस्थ झालेलो आहे. आता आपण घोटीवरून राईट टर्न घेणार आहोत आणि आपण कुठं जाणार आहोत तर आता मी घोटी राईट टर्न घेतला की मी तुम्हाला सांगणार आहोत. मस्त धुकं आलेलं आहे बघ. दुपारचे 12 वाजून 10 मिनिटं झालेले फक्त. वाडीवाऱ्याजवळचे दृश्य आहे. आता आपण घोटीहून राईट टर्न घेतलेला आहे. आता आपण चाललो आहे संत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी आणि कवनाईला कपिल तीर्थ एक क्षेत्र आहे, तिथं आपण जात आहोत. तर आता आपल्याला वसंत सर पण भेटणार आहेत. चला तर जाऊया. आता आपल्याला अजून एक गाडी जॉईंट होणार आहे. सिन्नरचे आपले वसंत सर आहेत, त्यांचे मिसेस आहे आणि मुलं आहे त्यांचे. चला तर जाऊया. आपण कपिल धारा तीर्थ कवनाई इथे आपण दर्शनाला जात आहोत. त्याच्या आधी आपण संत गजानन महाराजांचे दर्शन घेणार आहोत आणि मग आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. संत गजानन महाराजांची इथं आपल्याला फोटो अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाहेरचंच काय दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि तिथलं दर्शन झालं का आपण कवनाईला जाणार आहोत आणि मग पुढचं प्लॅनिंग आपण तुम्हाला सांगतो पुढे कसं करायचं काय करायचं. चला तर जाऊया. आता आपल्याला एक गाडी जॉईन झालेली आहे आता वसंत सरांची. ते सिन्नरहून आलेले आहेत, तर आता ते आपल्या पुढे चालले आहेत. तर आता आपण पुढे गजानन महाराजांच्या इथे त्यांना भेटणारच आहोत.
माझे मोठे साडूभाऊ आहेत ते.
आमचे साडभाऊ आहेत ते. चला तर आता श्रीच्या तपोभूमीत जाणार आहोत आपण, श्री संत गजानन महाराज देवस्थानकडे.
गजानन महाराज.
आता आपण इथं गाडी पार्क करू आणि मग आपण आत जाऊ मोबाईल वगैरे ठेवून. आता सरांनी पण गाडी लावली इथे आणि आपण पण लावली. आता आपण दर्शनाला जाणार आहोत. चला तर दर्शनाला जाऊया. आता आपण गाडी तर पार्क केली आहे. अशा प्रकारे एंट्री आहे. मस्त इथं गार्डन बनवलेलं आहे. पार्किंगची खूप छान व्यवस्था केलेली आहे. इथे मौन ठेवावे लागतात दर्शनाला जाताना पण. आता आपण कॅमेरा आत ठेवून देऊया. चला आता दर्शनाला जाऊया. आता आपलं गजानन महाराजांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि महाप्रसाद पण घेतला आता आपण.
आज आपण नाशिक मुंबई आग्रा महामार्गापासून घोटी हायवेपासून साधारण एक 10 ते 15 किलोमीटर अंतरामध्ये आलोय आपण. हे एक ऐतिहासिक पौराणिक असं ठिकाण आहे. रामायण कालामध्ये ज्याला पंपा सरोवर म्हणून म्हटलं गेलेलं आहे. या पंप सरोवराच्या ठिकाणी गणगण गणात बोते असा मंत्र ज्यांनी अवघ्या महाराष्ट्राला दिला अशा शेगावचे संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची तपोभूमी आहे. या तपोभूमीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. गजानन महाराजांच्या समाधीचं तपोभूमी स्थळाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. असा निसर्गरम्य रमणीय वातावरणातला महाप्रसाद पण आम्ही या ठिकाणी घेतला आहे.
महाप्रसाद घेतला.
निश्चित खूप चांगलं ठिकाण आहे. नाशिकपासून जवळ आहे, पण तसं दुर्लक्षित किंवा दुर्लक्षित म्हणण्यापेक्षा व्यवस्था खूप चांगली आहे, पण अजूनही बऱ्याचशा लोकांना हे ठिकाण माहिती नव्हतं. मी देखील प्रथमच या ठिकाणी आलो आणि बघून खूप समाधान वाटलं. आमचे बंधू सुरेंद्र गोसावी यांच्या निमित्तानं आज या ठिकाणी येण्याचा आम्हाला योग आला. धन्यवाद.
पुढे आपण कुठे जाणार आहोत?
पुढे आपण कपिलधारा तीर्थक्षेत्र म्हणून जे आहे, जे सिंहस्थाचं मूळ स्थान ज्याला मानलं जातं, त्या सिंहस्थाच्या मूळ स्थानाला कपिलधारा तीर्थाकडे आपण कावनई तीर्थाकडे आपण जात आहोत.
कपिलधारा जात आहोत. चला तर जाऊया आपण. आता आपण कपिलधारा तीर्थाला आलेलो आहे. श्री कपिल महामुनी आश्रम आहे इथे. कपिलधारा सर्वस्व कवनाई असे तीर्थक्षेत्राचे नाव आहे. एक धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. चला तर आपण जाऊया आतमध्ये.
घे फुलं घे देवाचे, त्या मुलांकडनं, लहान मुलं असतात त्यांच्याकडनं फुलं घ्यायचे देवाचे. हा, याला देऊन टाक रे बाकीच्या. आता आपण कवनाई कपिलधारा तीर्थ इथं आपण पोहोचलो आहोत. आता आपण दर्शनाला जात आहोत. चला आता दर्शनाला जाऊया. त्याची कुंड आहे मस्त छानपैकी, त्याच्या आत फिश आहेत.
फिश आहे आणि त्याच्यात
बोले शंभू हर हर महादेव. प्रणाम प्रणाम. हे कवनाई कपिलधारा तीर्थ एक धार्मिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे स्थान मानले जाते. त्याचे महत्त्व असे सांगितले जाते की येथील कपिल ऋषींचे आश्रम होते अशी श्रद्धा आहे, म्हणूनच या ठिकाणाला कपिलधारा असे नाव मिळाले आहे. हे ठिकाण गजानन महाराजांच्या निगडीत आहे. येथे त्यांचे मंदिर व समाधी स्थळासारखी पूजा स्थाने असल्यामुळे भाविक मोठ्या श्रद्धेने येथे येतात. येथील पवित्र कपिलधारा कुंड भाविक येथे स्नान करून पुण्य संचय करतात व मग गजानन महाराजांच्या दर्शनात जातात. पौराणिक संदर्भात सांगितलं, कपिल ऋषींनी येथे तपश्चर्या केली होती असे सांगितले जाते. या स्थळाचा उल्लेख प्राचीन ग्रंथात आढळतो, त्यामुळे तीर्थस्थान मानले जाते. आध्यात्मिक वातावरण, डोंगर, धबधबे, सरोवरामुळे येथे निसर्गरमणीय आहे. शांत वातावरणमुळे ध्यान भजनासाठी आदर्श जागा मानली जाते. म्हणजे कपिलधारा कवनाई हे ठिकाण ऋषींची तपश्चर्या, गजानन महाराजांचे पूजास्थान आणि निसर्गसंपन्न तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आत्मचिंतन हनुमानजीचं मंदिर आहे. श्री 108 योगीराज जोगेश्वर राजधानी बाल ब्रह्मचारी महापरमहंस सद्गुरू श्री भोले बाबा नसबंदी धुळे येव नाशिक परिवार श्री संत सद्गुरू वाल्मिकी दादाजी धुळे रहिवासी यांच्या प्रेरणेतून प्रातःप्रतिष्ठा केली 2010 साली. अशा हनुमानाचे तीवर विराजमान झालेली आहे. अशा प्रकारे कवनाईचं असं मस्त निसर्ग सौंदर्य खूप छान आहे. हे असं गोमुख आहे.
आज आपण Marg Ghetalela या चॅनलच्या माध्यमातून कपिलधारा तीर्थ कवनाई या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पुराणशास्त्रामध्ये सांख्यशास्त्र म्हणून जो अभ्यासला जातो त्या सांख्यशास्त्राचे जनक असलेले कपिल मुनी, या कपिल मुनींची देखील ही तपोभूमी आहे. त्या अगोदर नाशिक, हरिद्वार या ठिकाणी जो कुंभमेळा भरला जातो त्या नाशिक येथील कुंभमेळ्याचं एक मुख्य स्थान म्हणून किंवा प्रथम स्थान म्हणून देखील या कवनाई तीर्थाचा, कपिलधारा तीर्थाचा उल्लेख होतो. अशा कपिलधारा तीर्थावर आज आपण भेट देण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आलो होतो. आज या ठिकाणी या चॅनलचे संचालक असणारे आमचे बंधू सुरेंद्र गोसावी आपल्याबरोबर आहेत, लता गोसावी, सुनीता गोसावी आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आमची विद्यार्थिनी असणारी सरिता सरला बेनके, इकडचं आडनाव बेनके, सरला सदगीर डुबेरेवाडी या समशेरपूरला सध्या असतात.
सरला.
सरला बेनके माझी विद्यार्थिनी, त्या देखील भेटल्या. त्यांचे यजमान आहेत, त्यांचे पाहुणे देखील आपल्या या ठिकाणी भेटलेत. या सर्वांचं मी या चॅनलच्या वतीने स्वागत करतो आणि Marg Ghetalela या चॅनलला आपण सर्वांनी Subscribe करा आणि लाईक करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
हे कपिलधारा तीर्थक्षेत्राजवळ एक असं जात आहे, आपल्याला याची आख्यायिका माहीत नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून जरूर सांगा, म्हणजे मला भविष्यात कळेल काय आहे काय नाही. खूप पौराणिक जात आहे
जातं म्हणजे आख्यायिकेचं काही नाही बरं का. इथे ना पूर्वीच्या काही आश्रम असणार,
खूप. हा
लाईटची व्यवस्था नव्हती आणि जास्त लोकांना धान्य पीठ मिळवण्यासाठी मोठ्या जातीची आवश्यकता होती.
हा
जातं निर्माण केलं काय असतं, एवढं मोठं जाते याचा अर्थ एवढी इथे लोकसंख्या होती, त्या लोकसंख्येला लागणारं पीठ तिथे दळलं जायचं.
होते,
असं हा असा याचा अर्थ ते कोणी तिथे हलवत असेल, खराब करत असेल, ते होऊ नये म्हणून त्यांनी ते पिंड ठेवून दिले.
खूप पौराणिक आहे पण खूप जुनं आहे. पण त्यांनी आता पिंडही ठेवून दिले तिथं, हा म्हणून ठेवलं. बरोबर आहे.
दुसरं काय लॉजिक असणार त्याचं?
छान आहे. हे आता त्यांनी बांधकाम केलं, आता बहुतेक वर करतील.
नशिबात पाऊस नाही.
पाऊस नाही आज.
हाच किल्ला असणार बरं का मधू,
कोणता?
कवनाई फोर्ट
कवनाई किल्ला हाच म्हणून
नाही,
हाच आहे.
हाच किल्ला असणार, दुसरा कोणता किल्ला आहे?
हाच
हाच किल्ला आहे,
गुगलवर बघ ना.
हाच किल्ला आहे ना.
ट्रेक बघितला होता, तो असाच ट्रेक होता त्याचा.
ध्वजस्तंभ आहे हा. अशा प्रकारे समोर एक मस्त डोंगर आहे, कवनाईचा डोंगर म्हणतात त्याला.
7-7 म्हटलेलं
मित्रांनो, आपण जिथं उभा आहोत आता आपल्या समोर असा कवनाई किल्ला आहे. आता आपण नेटवर पण बघितलं, समोर कवनाई किल्ला आहे. आपले कवनाईचे दर्शन झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे कामाक्षी देवीचे मंदिर आहे, हे बघायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्हाला मी कामाक्षी देवीचे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण दर्शन घेतो कपिलधारा तीर्थाचे, परंतु आपण कामाक्षी देवीकडे येत नाही. तर अशा पाठीमागे आपले मस्तपैकी कामाक्षी देवीचे मंदिर आहे.
जय अंबे जगदंबा माता, तुझी माया तुझी छान. असे छान सुंदर असे देवीचे मंदिर आहे.
आपण कावनई या ठिकाणच्या कामाक्षी मंदिरात आलो आहे. या ठिकाणचे कर्मचारी सहकारी नामदेव रामभाऊ बांगर आपल्या समवेत आहेत. त्या मंदिरासंदर्भात आपल्याला काही माहिती सांगते.
आता जे पार्वती मातेनं आहे ना रामाची परीक्षा पाहायची होती. रामाची परीक्षा पाहण्यासाठी पार्वती मातेने सीतेच्या रूपामध्ये येऊन रामाला इथं भेट दिलेली. तर मग पार्वती मातेनं कैलास पर्वतावर असताना हे शंकर पार्वती कैलास पार्वती माता रामाला काय म्हणते, तुम्ही रामा पार्वती याचा दावा करताय रामाचा, रामाला स्वतःची बायकोने सांभाळता आली बा आणि तुम्ही रामाचा दावा करताय. तर मग शंकर पार्वतीला म्हणते, तू बोलत हे चुकीचं आहे, तू रामाची परीक्षा घेऊ शकते. मग ते पार्वती माते सीतेच्या रूपामध्ये आलेली आणि रामाची परीक्षा घेतलेली. तर रामाने पार्वती मातेला आल्या पाहिल्यानंतर त्यानं दंडवत घातली का तू माता का आई म्हणून तू का आली इथं म्हणून. असं
तिथे दोन मूर्तीचं कारण काय म्हणजे
एक ते वनदेवी, हां हां कामाचं असं,
वन देवीचे आणि कामाक्षी देवीचे.
असे आख्यायिका आहे.
हां अशी आख्या आहे.
धन्यवाद.
ही माहितीचं होते पत्र घेऊन जा तुम्हाला एक.
हे त्याच्यात टाकू शकतो आपण.
हां.
वाल्मिक रामायण. मित्रांनो, आता आपण गजानन महाराजचं दर्शन घेतले. नंतर कपिल तीर्थ धाराला गेलो होतो आपण कवनाईला. आणि आता आपण वाटेत येताना आपल्याला विल्होळीला जैन मंदिर लागले. तर आता आपण इथे दर्शन घेऊया आणि थोडासा फेरफटका मारूया आणि मग घरी जाऊया. चला तर आता आपण जैन मंदिरला भेट देऊया. खूप छान असं जैन मंदिर बनवलेलं आहे इथे. अशी मस्त इथं पार्किंग दिलेली इथे अशी. आता आपण गाडी पार्क केली आणि आता वर जाणार आहोत आपण. चला तर आता आपण मंदिराला भेट देऊया. चला आता आपण जैन मंदिरात जाऊया. असं दृश्य आहे जैन मंदिराचे. खूप छान असे मस्त बनवलेले आहे. असे लहान मुलांचे खेळणे पण बनवलेले आहे. असे अप्रतिम असे मंदिर बनवलेले आहेत. खूप छान आहे.
आजच्या ट्रिपचं सारांश द्यायचं म्हटल्यावर आज आपल्याला नाशिकपासून गजानन महाराजांचं मंदिर आणि कवनाई, कपिल तीर्थ धारा आणि विल्होळीचं जैन मंदिर आणि घर असं आपलं एकूण 76 किलोमीटर झालेलं आहे. तर सरासरी आपल्याला 6 लिटर पेट्रोल लागलेलं आहे. आपल्याला जवळजवळ 630 रुपयाचं पेट्रोल लागलं. जेवण तर काय आपण गजानन महाराजांच्या इथं महाप्रसाद घेतला, त्याच्यामुळे आपण काही स्वयंपाक बनवला नाही आणि किंवा हॉटेललाही घेतले नाही. तर आज आपली ट्रिप आपण आता इथं संपवत आहोत. तर आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराला दाखवायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बाय, टेक केअर. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन मार्गासह. बाय.
बाय.